C Marathi, चर्चाही होणारच.
नमस्कार, मी विनोद शिंगे. आज आपण आलोय आळते इथं. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून राहिलेल्या आणि एका बाजूला धनशक्ती विरोधात जनशक्तीची लढाई असणाऱ्या आळते पंचायत समिती मतदारसंघातून आज कैलासवासी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाकडून संदीप आळतेकर हे निवडणूक लढवत आहेत. ज्या अजितदादांचं चिन्ह घड्याळ राहिलं त्याच घड्याळ चिन्हावर दादा आज निवडणूक लढवत आहेत. परिणामी अत्यंत भावनाशीलपणे त्यांनी आपल्याला मतदारांना आव्हान केले. आज संदीप दादा आपल्या समेत आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
नेमका आपला आळते जिल्हा परिषद मतदार पंचायत समिती मतदारसंघात निवडणूक लढवत असताना काय अजेंडा आहे?
होऊ घातलेल्या पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती मी उमेदवारी लढवत आहे. येणाऱ्या काळात पंचायत समितीमार्फत गावातील विकास कामे असतील, ज्याला खळ बसलेला आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी, बचत गट महिलांना न्याय देण्यासाठी आणि सुशिक्षित तरुणांना काम देण्यासाठी ही मी पंचायत समितीची निवडणूक हाती घेतलेली आहे.
आपलं नेतृत्व असणारे, ज्या नेतृत्वाखाली आपण काम करताय ते नेतृत्व अचानक अर्ज भरले आणि नेतृत्व निघून गेलं, त्याबद्दल आपण नेमकं काय सांगाल?
अजितदादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर काही दिवसातच अजितदादाची आकस्मिक निधनाची बातमी आली. पूर्णपणे आपण गळून गेलो. य- निवडणूक लढवायची इच्छाच अ, शहरामध्ये उरली नव्हती. परंतु अजितदादांचं एक वाक्य होतं, मी असो अगर नसो, घड्याळ चालू राहिलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातूनच मी ही निवडणूक लढवत आहे. नक्कीच अजितदादांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यांना श्रद्धांजली म्हणून माझे मायबाप जनता ही नक्कीच मला या तिन्ही गावात चांगले मताधिक्य मताधिक्य देऊन विजयी करतील.
तीन गावांचा आपण संपर्क दौरा केला, याबद्दल आपलं काय वाटतंय? मतदारांच्या आशा अपेक्षाने आपल्याकडून आप व्यक्त झालेल्या भावना.
प्रत्येक गावामध्ये चांगला महिलांच्या लाडक्या बहिणीमार्फत चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक गावात जाईल तिथं अजितदादांना श्रद्धांजली आणि त्यांची जी शेवटची ओळख पटली घड्याळ, हीच घड्याळ लोकांच्या मनामध्ये रुजलेलं आहे. त्यामुळं एक मत विकासाला, एक मत घड्याळाला, हीच तिन्ही गावातील लोक घड्याळ चिन्हाला अजितदादांना अं, घड्याळ चिन्हाला निवडून अजितदादांना श्रद्धांजली देणार आहेत.
आजच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आपण मतदारसंघातील मतदारांना काय संदेश द्याल?
अजितदादाचे नेतृत्व महाराष्ट्राला माहीत आहे. एक कणखर नेतृत्व, स्पष्ट वक्ता, असा स्पष्ट वक्ता अचानक गेल्याने आमचे राष्ट्रवादीमध्ये पोकळी निर्माण झालेली आहे. कुठलाही नेता माझ्या पाठीमागं आज नाही, कुठलाही गटतट माझ्या पाठीमागं नाही, परंतु ह्या तिन्ही गावातील मायबाप जनता हीच माझी शक्ती आहे, हीच माझी ताकद आहे. ह्या धनशक्तीविरुद्ध गटातटाच्या राजकारणाकडे जाऊन, गटातटाच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन ही जनता माझ्या पाठीमागं खंबीरपणे राहणार आहे आणि चांगल्या मताने घड्याच्या न मला घड्याच्या नावावरती शिक्का मारून मला निवडून देणार.
महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे कैलासवासी उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या अचानक जाण्यानं आमचा पक्ष पोरका झाला. सर्वसामान्य उमेदवार म्हणून त्यांनी मला उमेदवारी दिली. त्यांच्या प्रचार सभेची मी वाट पाहत होतो, परंतु अजितदादा गेल्याची बातमी समजली. परिणामी दादांचं एक वाक्य होतं, मला काही जरी झालं तर घड्याळ चालू राहिलं पाहिजे. त्याच दादांच्या आशेने मी आज निवडणूक रिंगणात उतरतोय. परिणामी दादांची जी शेवटची ओळख घड्याळ ठरली, त्या घड्याळ चिन्हाला पुन्हा तुम्ही मतदान करून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आपण श्रद्धांजली वाहाल आणि माझा विजय मला दिला आपल्याला अनमोल मत खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणी, एक सुज्ञ शेतकरी, ज्या मुलींना मोफत शिक्षण मिळालं त्या मुली मला विजयी करतील असा विश्वास भावनिकपणे आता संदीप आळतेकर यांनी व्यक्त केला. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. विनोद शिंगेसह कॅमेरामन प्रमोद सपकाळ, आळते.